नमस्कार मित्र हो, पीक विमा योजनेच्या निकषामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. या नवीन बदललेल्या निकषाचा शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना किती फायद्याचे हे निकष ठरणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात पीक विमा योजनेच्या बदललेल्या निकषामुळे शेतकऱ्यांना काय नेमका फायदा होणार आहे, म्हणजेच नवीन बदललेल्या निकषाचा शेतकऱ्यांना नेमका किती फायदा होणार आहे. तर मित्रो, योजनेच्या कोणत्या निकषामध्ये बदल केल्यामुळे शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे हे उदाहरणादाखल देखील आपण या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. मित्रो हो, निकषातील बदल समजण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिला जो बदल आहे तो म्हणजे प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न करता येणे. त्यामध्ये विमा संरक्षित क्षेत्रामध्ये अपुरा पाऊस किंवा इतर हवामान विषयक प्रतिकूल घटकांमुळे 75% पेक्षा जास्त क्षेत्र नापेर राहिले तर हा ट्रिगर लागू होतो. या परिस्थितीत जुन्या पद्धतीत शेतकऱ्यांना एकूण संरक्षित रकमेच्या 25% भरपाई मिळत होती. ही भरपाई मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा दावा संपत होता, कारण पेराच झाला नसल्याने शेतात पीकच राहत नाही. बदललेल्या पद्धतीत म्हणजेच नव्या भरपाईच्या पद्धतीत ही हाच नियम कायम ठेवण्यात आलेला आहे. तर मित्र हो, प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न करता येणे या निकषामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. तर या नियमामध्ये हा नियम जो आहे हा कायम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर अग्रिम भरपाई मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती आपण त्याला म्हणतो, तर त्यामध्ये काय नेमका बदल करण्यात आलेला आहे? तर विमा संरक्षित मंडळात पावसात सलग 21 दिवसापेक्षा जास्त खंड पडला आणि उत्पादनात 50% पेक्षा जास्त घट येऊ शकते असे निदर्शनास आल्यास 25% अग्रिम भरपाईची तरतूद आहे. जिल्हाधिकारी अग्रिम भरपाईसाठी अधिसूचना काढू शकतात. नव्या निकषात ट्रिगर लागू करण्याच्या अटी कायम ठेवल्या, पण विमा भरपाई काढण्याची पद्धत मात्र बदललेली आहे. आता अग्रिमचा नवा निकष नेमका काय आहे पहा. तर अग्रिम भरपाईच्या नवा निकषानुसार 21 दिवसाचा पावसाचा खंड तसेच इतर निकष आणि उत्पादनात 50% पेक्षा जास्त घटीचा अंदाज हे निकष मात्र कायम ठेवले आहेत. समजा एखाद्या मंडळात 60% नुकसानीचा अंदाज आहे आणि संरक्षित रक्कम 50,000 आहे, तर आता विमा संरक्षित रकमेच्या 60% म्हणजेच 50,000च्या 60% येते तर 30,000, या 30,000च्या 25% म्हणजेच 7,500 रुपये अग्रिम भरपाई आता दिली जाईल. तर मित्रो, हे एक उदाहरण होतं. या पद्धतीने आपल्याला या अग्रिमच्या नव्या निकषानुसार आपल्याला जी काही नुकसान भरपाई आहे 25% नुकसान भरपाई ही अशा पद्धतीने दिली जाणार आहे. त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई यामध्ये काय जुनी पद्धत होती, नवीन पद्धत काय करण्यात आलेली आहे हे पाहूया.
तर शेतकऱ्यांची विमा संरक्षित क्षेत्र पाण्यामुळे जलमय झाले, भूस्खलनामुळे नुकसान झाले, ढगफुटी झाली किंवा वीज कोसळून आग लागून नुकसान झाले तर नुकसानीचे वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून नुकसान भरपाई निश्चित केली जाते. या ट्रिगरमध्ये पीक वाढीच्या अवस्थेनुसार उत्पादन खर्चाचा विचार केला जातो. आता यामध्ये जुनी पद्धत काय होती? समजा सोयाबीन पिकाचे 50% नुकसान झाले, सोयाबीनची विमा संरक्षित रक्कम 50,000 आहे तर शेतकऱ्यांना 25,000 रुपये मिळाले असते. पण जर 7,500 रुपयांची अग्रिम मिळाला असेल तर ती वजा करून 17,500 रुपये नुकसान भरपाई मिळाली असती, कारण जुन्या पद्धतीत असलेल्या नुकसान भरपाईतून अग्रिमची रक्कम वगळली जात होती. आता नव्या पद्धतीमध्ये काय करण्यात आलेलं आहे, या नव्या पद्धतीमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? पण नव्या पद्धतीत शेतकऱ्याला आधी अग्रिम भरपाई मिळाली असेल ती एकूण विमा संरक्षित रकमेतून वगळली जाईल. म्हणजे विमा संरक्षित रक्कम समजा 50,000 मधून अग्रिमची 7,500 रुपये वगळून 42,500 रुपये विमा संरक्षित रक्कम राहते. आता समजा नुकसान 50% असल्याने 42,500 रुपयांच्या 50% म्हणजे 21,250 रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्ती भरपाई दिली जाईल, काढणी पश्चात नुकसान भरपाई. तर अशा प्रकारे मित्रो, स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई ही नव्या पद्धतीने दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रो, आता काढणी पश्चात नुकसान भरपाई यामध्ये जुना निकष काय होता आणि नवीन निकष काय आहे पहा. तर शेतात सुकवण्यासाठी ठेवलेल्या पिकाचे 14 दिवसापर्यंत गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पडलेला पाऊस आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून भरपाई ठरवली जाते. आता यामध्ये जुना निकष काय होता? तर काढणी पश्चात पिकांचे समजा 50% नुकसान झाले तर त्या शेतकऱ्याला 25,000 रुपये भरपाई मिळेल. पण जर त्या शेतकऱ्याला आधी 25% अग्रिम भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम त्यातून वगळली जायची. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्तीतूनही नुकसान भरपाई मिळाली तर ती वजा केली जायची. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याला 25% अग्रिम 7,500 रुपये आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 50% नुकसान भरपाई 17,500 रुपये मिळाले असतील तर काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळत नव्हती, कारण अग्रिम आणि स्थानिक आपत्तीतून मिळालेली रक्कम 25,000 आहे. आता नवीन निकष काय ठरवण्यात आलेला आहे आणि या नवीन निकषामुळे शेतकऱ्यांना याचा किती फायदा होणार आहे? तर नव्या निकषानुसार अग्रिम आणि स्थानिक आपत्तीतून मिळणारी रक्कम ही काढणी पश्चात नुकसान भरपाईच्या रकमेतून वजा केली जाणार नाही, तर एकूण विमा संरक्षित रकमेतून वजा केली जाईल. म्हणजेच विमा संरक्षित रक्कम 50,000 आहे आणि शेतकऱ्याला अग्रिम 7,500 रुपये मिळाला असेल तर ही रक्कम विमा संरक्षित रकमेतून वजा केली जाईल. तसेच अग्रिम आणि स्थानिक आपत्तीचे नव्या निकषानुसार 21,250 रुपये मिळाले तर या दोन्ही रकमा काढणी पश्चात नुकसान भरपाईतून नाही तर विमा संरक्षित रकमेतून म्हणजेच 50,000मधून वजा केल्या जातील आणि उरलेल्या 21,250 रुपयांच्या 50% भरपाई म्हणजेच शेतकऱ्यांना 10,625 रुपये भरपाई अदा केली जाईल. हे आकडे मित्र हो आपण केवळ एक गणित म्हणून समजून घेण्यासाठी घेतलेले आहेत. प्रत्यक्षात आपल्या नुकसानीची टक्केवारी क्षेत्र यानुसार बदलेल. त्यानंतर मित्रो, आता पीक कापणी प्रयोगाधारित भरपाई जी दिली जाते त्या निकषामध्ये काय नेमके बदल करण्यात आलेले आहेत, आधीचा बदल काय होता, त्यानंतर आता नवीन बदल काय करण्यात आलेला आहे. तर पीक कापणी प्रयोग आधारित भरपाईमध्ये पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही विमा संरक्षित मंडळातील पीक कापणी प्रयोगात असलेल्या उत्पादकता निष्कर्षाच्या आधारे ठरवली जाते. जर विमा संरक्षित मंडळातील पीक कापणी प्रयोगातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आले तर त्या मंडळातील पिकाचे नुकसान झाले असे समजले जाते आणि त्या मंडळातील सर्वच विमाधारक शेतकऱ्यांना त्यानुसार भरपाई दिली जाते. उंबरठा उत्पादन काढताना मागील 7 वर्षातील जास्त उत्पादन असलेल्या 5 वर्षाच्या उत्पादनाची सरासरी काढली जाते. तसेच त्याला 70% जोखीम स्तर लावला जातो, म्हणजे 100 पैकी 70. आता बदल काय नेमका करण्यात आलेला आहे, तर जुन्या निकषात पीक कापणी प्रयोगातून आलेल्या नुकसान भरपाईतून जर अग्रिम, स्थानिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम वगळली जायची. ही रक्कम जर पीक कापणी प्रयोगातून मिळणाऱ्या रकमेपेक्षा जास्त असेल किंवा तेवढीच असेल तर शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. पण शेतकऱ्याला जर यापैकी कोणतीही भरपाई मिळाली नसेल तर पीक कापणी प्रयोगानुसार आलेली भरपाई दिली जायची. नव्या निकषानुसार ही पीक कापणी प्रयोगातून आलेल्या पातळीनुसार भरपाई मिळेल. शेतकऱ्याला जर अग्रिम, मध्य हंगाम किंवा काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळाली नसेल तर संरक्षित रकमेतून नुकसानीच्या पातळीनुसार भरपाई मिळेल. तर यापैकी एक किंवा दोन टप्प्यात भरपाई मिळाली असेल तर ती भरपाईची रक्कम विमा संरक्षित रकमेतून वगळली जाईल आणि उरलेल्या रकमेतून नुकसानीच्या पातळीनुसार शेतकऱ्याला भरपाई मिळेल. समजा पीक कापणी प्रयोगानंतर उत्पादनात 50% घट आली आणि शेतकऱ्याला आधी कोणतीही भरपाई मिळाली नसेल तर संरक्षित रकमेच्या म्हणजे 50,000च्या 50% म्हणजेच 25,000 रुपये रक्कम मिळेल. तर मित्रो, अशा प्रकारे पीक विमा योजनेच्या निकषामध्ये हे काही बदल करण्यात आलेले आहेत, काही नवीन निकष लावण्यात आलेले आहेत. या नवीन निकषानुसार, या नवीन बदललेल्या निकषानुसार शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे, आपल्याला नेमकं काय वाटतंय, या निकषासंदर्भात आपले नेमके काय मत आहे, ही आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि पीक विमा योजनेतील निकषातील बदलासंदर्भातील माहिती आपल्या इतर मित्रांना समजण्यासाठी व्हॉट्सअपवरती त्यांच्या पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.